नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे औसा रोडला VIP लोकेशनमध्ये रो बंगलो विक्रीसाठी आलेला आहे. औसा रोड च्या ठिकाणी जो आदर्श कॉलनीच्या पाठीमागचा परिसर आहे त्या भागामध्ये आपल्याकडे रो बंगलो विक्रीसाठी आलेला आहे. सेपरेट फोर व्हीलर पार्किंग आहे, 2 फोर व्हीलर त्या ठिकाणी पार्क होतील. 3 BHK आहे, 1.25 कोटी रुपये रेट मालक सांगत आहेत, निगोशिएबल आहे. ज्यांना कुणाला पाहायचं तर नक्की संपर्क करा आणि अशाच प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. या ठिकाणी तुम्ही बघू शकते फोर व्हीलर पार्किंगसाठी या ठिकाणी जागा आहे. समोरील बाजूला बघू शकते मोठी फोर व्हीलर, 2 फोर व्हीलर बसतील एवढ्या या ठिकाणी जागा आहे. पाण्याची व्यवस्था आहे, महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आहे आणि विशेष म्हणजे औसा रोडला हे प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. समोरील बाजूला बघू शकता फुल फर्निचर आहे, नवीनच फर्निचर या ठिकाणी केलेलं आहे, फुल्ली इंटेरियर आहे. 950 स्क्वेअर फूट प्लॉट साईज आहे आणि बांधकाम जे आहे ते जवळपास बांधकाम तुम्हाला त्या ठिकाणी 1500 ते 1600 स्क्वेअर फुटाच्या दरम्यान बांधकाम पूर्ण केलेलं आहे आणि संपूर्ण रो बंगलोला या ठिकाणी फर्निचर केलेलं आहे. जे फिक्स फर्निचर आहे ते तुम्हाला या ठिकाणी असंच राहणार आहे. समोरील बाजूला बघू शकते VIP या ठिकाणी हॉल आहे, इंटेरियर केलेलं आहे. समोरील बाजूला इंटेरियर बघू शकताय. मित्रांनो, खूप सुंदर प्रॉपर्टी आहे आणि औसा रोडसारख्या लोकेशनला प्रॉपर्टी आपल्याकडे फार कमी अवेलेबल होतात. त्यामधील हे VIP लोकेशनची प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. सोसायटी देखील त्या ठिकाणी खूप चांगली सोसायटी आहे. जुना औसा रोडपासून एक 200 मीटर अंतरावरती आहे. मेन औसा रोड जे आहे, मेन औसा रोडपासून आपण आदर्श कॉलनीच्या पाठीमागचा जो परिसर आहे त्या भागामध्ये आपल्याकडे हे प्रॉपर्टी विक्रीसाठी आलेली आहे. समोरील बाजूला तुम्ही बघू शकता देवघर आहे. आतील पूर्ण किचनचं काम जे आहे फुल्ली इंटेरियर केलेलं आहे त्या ठिकाणी. खूप सुंदर आणि संपूर्ण मटेरियल हे चांगल्या क्वालिटीचं यूज केलेलं आहे. या ठिकाणी युटिलिटीसाठी हा स्पेस आहे. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला प्रॉपर्टी खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीचे अपडेट्स हे मिळत राहतील. समोरील बाजूला तुम्ही बघू शकता वरच्या बाजूला या ठिकाणी 2 बेडरूम आहेत आणि खाली एक बेडरूम, अशा 3 बेडरूम असलेला 3 BHK bungalow, row bungalow आपल्याकडे विक्रीसाठी आहे. खूप सुंदर आहे, प्रशस्त बांधकाम आहे, फुल्ली इंटेरियर आहे, फुल फर्निश्ड आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. मोठी गॅलरी.